नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये पहिलं इव्हिक्शन झालं आहे. बिग बॉसच्या घरात हिंसा करत मूलभूत नियम मोडल्यामुळे आर्या जाधवला घराबाहेर काढण्यात आलं आहे. आर्याने निक्कीच्या कानाखाली मारली आणि आर्याला बिग बॉसच्या घरातून बेघर करण्यात आलं. मात्र आर्या जाधवला घराबाहेर काढण्याचा बिग बॉसचा निर्णय हा प्रेक्षकांना पटलेला नाहीये. बिग बॉस मराठीचे प्रेक्षक या निर्णयाचा आता मोठ्या प्रमाणात विरोध करत आहेत. प्रेक्षकांनी प्रचंड संताप व्यक्त केलेला आहे. प्रेक्षकांचा बिग बॉस या रियालिटी शोवरना विश्वासच उडालेला आहे. तसेच बिग बॉस मराठी बॉयकोट असा ट्रेंड सध्या प्रेक्षक सोशल मीडियावर चालवत आहेत, ज्यामुळे आता बिग बॉस मराठीच्या टी आर पीवर याचा मोठा फटका बसू शकतो आणि याचमुळे आर्याला आता घराबाहेर काढलं असलं तरी आर्याची बिग बॉसच्या घरात पुन्हा एंट्री होऊ शकते अशी शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे आर्या जरी चुकली असली तरी संपूर्ण महाराष्ट्र हा आर्याला सपोर्ट करताना दिसत आहे. बिग बॉस मराठी हा प्रेक्षकांचा शो आहे असं रितेश भाऊ सांगत असतात. त्यानुसार प्रेक्षकांची इच्छा आहे की आर्याने बिग बॉसमध्ये खेळावं. त्यामुळे आता बिग बॉस हे प्रेक्षकांची इच्छा पूर्ण करून आर्याला पुन्हा घरात एंट्री देणार का याकडे अवघ्या महाराष्ट्राचे लक्ष लागलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आर्या पुन्हा बिग बॉसच्या घरात यावी की नाही याबद्दल कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.